नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपण पाहणार आहोत डाळीचे लाडू. तर इथं मी डाळ वाळू घातली उन्हामध्ये आणि छान ऊन देऊन घेतलं. त्यानंतर मी डाळ दळून आणणार आहे. तर लाडू बनवायसाठी आपल्याला पीठ हे ठोकर लागतं, थोडंसं ताराच्या चा चाळणी निगळलं पाहिजे. तर थोडंसं बा मी इथं दोन किलो डाळ घेतलेली आहे आणि दोन किलो डाळीचं पीठ आहे हे. मळताना आपल्याला एकदम छान मळून घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपण जर भरपूर पाणी टाकलं ना तर बेसन पिठाला पाणी जास्त जमत नाही. तर जसं जसं आपल्याला पाणी ॲड करावं वाटेल तसं तसं करायचं, एकदाच पाणी भरपूर सो टाकायचं नाही. तर मी इथं बो दोन किलोचं प्रमाण घेतले, तर दोन किलोच्या लाडूचं प्रमाण दाखवणार आहे. तर आपला उंडा तिंबून झाला आहे छान असा. तर पहा, सॉफ्ट असा उंडा तिंबून घेतला आहे, जास्त मळलं आहे मी ते. जेवढं होईल तेवढं छान मळू मळू घ्यायचं, तरच आपले लाडू खरंच खायला खूप छान होतात. तर याचे मी गोल लाटणे लाटून घेत आहे. तर हे सगळे लाटणे जर चिटकले तर आपल्याला तेल लावून लाटायचे, नाही चिटकले तर तसेच लाटून घ्यायचे. कारण मला इथं दोन किलोचं प्रमाण मी तुमच्याशी शेअर करते. मला दिवाळीचा सण येत आहे, त्यामुळं मी आता सध्या लाडू बनवत आहे. तर पहा, मी छान असे लाटणे लाटून घेतले तर आणि हे तळायला तोपर्यंत तेल गरम करायला ठेवले. तर आपल्याला हे सगळे लाल, थोडेसे लालसर किंवा बदामी कलरमध्ये तळून घ्यायचे. तर पहा किती छान मी हे लाटणे लाटून घेतले तर सगळे एकत्र. आणि तेल गरम होईपर्यंत इकडं माझे लाटणे लाटायचे झाले. तर तर डाळीचे लाडू बनवायसाठी आपल्याला सर्वप्रथम काळजी काय घ्यायची, तर व्यवस्थित तळून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं प्रमाण आणि चाचणी. तर चाचणी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण चाचणी व्यवस्थित आली तर लाडू व्यवस्थित येतात. तर इथं पहा, जास्त पिठळ लागू नये म्हणून मी काय केलं आहे, लाल ब्राऊन कलरमध्ये मस्तपैकी तळून घेतले सगळे लाटणे आणि इथं निथळायला ठेवलेत. कारण मी तर कढाईमधूनच निथळून घेतले होते, पण तरी पण तेलकट होऊ नये म्हणून थोडेसे असे उभे करून ठेवले. तर तर माझे सगळं तळून झाले. आता तळून झाल्याच्या नंतर त्याच कढाईमध्ये मी चाचणी घेणार आहे लाडूची. पहा मी किती लाल म्हणजे कलर तळून घेतलाय, थोडासा लालसरच. तर इथं माझे सगळे लाटणे तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे मला मिक्सर वाटं काढून घ्यायचे. तर कारण मी चुरणार नव्हते, भरपूर सारा आहे म्हणून चुरून काही हे झालंच नसतं माझ्याकडून, म्हणजे एकटे असल्यामुळं. तर इथं मी पूर्ण हे मिक्सर वाटा ग्री हे काढून घेणार आहे त्याची पेस्ट म्हणजे बारीक. तर आपल्याला जे थोडंसं लय बारीक बी नाही आणि लय ठोकर पण नाही, अंदाजानेच आपण हे करून घेऊ शकतो, काढून घेऊ शकतो. तर मी इथं मिक्सर वाटा काढून घेतले ते सगळं आणि चाचणी ठेवत आहे. तर चाचणीसाठी मी एक लिटर पाण्याचा वापर केला आहे दोन किलोला. दोन किलोला काय केलं मी, अर्धा लिटरचे दोन तांबे पाणी ओतलंय आणि त्यामध्ये मी तीन किलो साखर ॲड करणार आहे. दोन परत एकदा ऐका, दोन किलोच्या लाडूला, दोन किलोच्या पिठाला तीन किलो साखर आणि एक लिटर पाणी टाकायचं. एवढी छान चाचणी येते ना. तर मला खरं सांगू का, हे लाडू द्यायचे होते शिदुरीला. अचानकच माझ्या बहिणीचं जाण्याचं निघालं म्हणून आम्ही लाडू बनवायला घेतले. तर काय झालं ना, तीन किलो लाडूला दो दोन किलो पिठाला तीन किलो साखर टाकलेले आहे. तर इथं पाच सगळ्यात आधी आपल्याला पाणी टाकून घेतलं की थोड्या वेळ त्याला झाऱ्याच्या साहाय्याने हलावंच लागतं, तरच ते फिट्ट नाही तर साखरेचा खडा होऊन बसतो. त्यामुळं ही कसं आहे, आपली गावरान साखर असल्यासारखी बारीक साखर होती, त्यामुळं तिला काळपटपणा आलाय. तर असं थोडीशी चाचणी यायला लागली की उतू जातं ताईंनो ते, त्यामुळं पहा हळूहळू ते थोडंसं वर यायले. मी तुमच्याशी शेअर करण्यामुळं कढाईमध्ये चाचणी घेतली, तुम्ही पातेल्यामध्ये घेऊ शकता. पातेल्यामध्ये फास्टमध्ये असं दिसलं नसतं तुम्हाला म्हणून. तर इथं सारखं आपल्याला चाचणी येऊपर्यंत असं हलावंच लागतं, तरच ते साखर व्यवस्थित हे होते, विगळते आणि चाचणी पटकन येते. तर आपली पहा चाचणी आल्याच्या नंतर किती कमी झालं हे. तर आता हे असं झाऱ्याला जी तार दिसत आहे, तर आता चाचणी आलेलीच आहे, मी तुमच्याशी शेअर करते. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटीमध्ये दोन तीन थेंब ॲड करायची आणि गोळी बनली की लगेच आपल्याला त्यामध्ये जी आपण मिक्सर वाटं काढलेला आहे पीठ ते पूर्ण ॲड करायचं. तर इथं पहा गोळी बनली आहे आणि छान चाचणी आले. कारण लई कडक चाचणी घेतली तर लाडू कडक होतात, तर थोडी सॉफ्टच घ्यायची. अशी गोळी बनली की आपल्याला लगेच त्यामध्ये ॲड करून घ्यायचंय. तर पहा छान गोळी बनली आहे. मी तुमच्याशी पूर्ण व्हिडिओ शेअर केला की दोन किलोचं प्रमाण आपण कसं करू शकतो. तर दोन किलो याला एकच लिटर पाणी वापरायचं आणि तीन किलो साखर, पेढ्यासारखेच लाडू होतात ताईंनो. तर आपली चाचणी तयार आहे. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं दोघी जणी लागतात, तर मी इथं सॉफ्ट छान लाडू यावं व त्याला टेस्ट लागावं म्हणून थोडंसं घरचंच तूप ॲड केलं आहे, गावरान गाईचं थोडंच राहिलं होतं ते ॲड करून घेतलं. तुम्ही इथं एक चमच्याचा वापर करू शकता तुपाचा, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळं मी आहे तेवढंच ॲड केलं. तर इथं पहा हे पूर्ण हलण्याची मेहनत घ्यायलाच पाहिजे, कारण इथं बी ना व्यवस्थित जर ही पेस्ट झाली नाही तर मग लाडूचं थोडंसं बिघडतात.
तर पहा मी छान असे हलवून घेतलं की लगेच लाडू तयार होणार आहेत आपले. तर इथं माझी आई होती माझ्यासोबत, त्यामुळं आम्ही दोघींनी मिळून हे केलं, कारण एकटीचं काम नाही, नाही तर मग मुलांना हाताखाली धरावं लागलं असतं मला. तर ही तीन किलोची पेस्ट आहे लाडूची. तीन किलोमध्ये होता किती तर असे भरपूर लई होत नाहीत लाडू, पण चला आपण जर हे भिजत लई वेळ ठेवलं तर हे फुगतं, पण आम्हाला लगेच बांधायचे होते ते एक तासा अर्धा तासामध्येच. तर आम्ही अर्धा तासामध्येच हे लगेच बांधून घेतले. तर ते कसे बांधले ते पण तुमच्याशी शेअर करते. तर हे हलायला ते झाऱ्या खूप मोठा झाला होता, त्यामुळे मला ते हाताला रेटत नव्हता. मी छोटा चमच्याच्या साहाय्याने याला हलवून घेतले व्यवस्थित. ही पेस्ट व्यवस्थित केली की सगळीकडे साखर मुरती. तर पहा आता ग्रेव्ही छान तयार होणार आहे आपली, किती छान झाली पहा. तर हे दोन ताटामध्ये मी निवायला ठेवणार आहे, मला फास्ट बांधायचेत म्हणून. तर फॅन खाली <clears throat> दोन ताटामध्ये निवायला ठेवलं की लवकरच ते बांधायला येणार आहेत. तर छान असं पीठ फुगलं आहे आपलं. पहा किती छान पेस्ट झाली. आधी किती पातळ दिसत होती आणि आता थोड्या वेळातच ही खूप छान फुगणार आहे. तर ही एकत्र ताटामध्ये निवायला ठेवले आणि छान निवले आहेत.
म्हणते.
तर आणखीन एकदा प्रमाण सांगते मी. लाडू बांधून झालेत तर दोन किलो पिठाला तीन किलो साखर आणि एक लिटर पाणी घ्यायचं आहे आपल्याला. परत एकदा सांगते, दोन किलो पीठ लाडूचं आणि एक लिटर पाणी आणि तीन किलो साखर. एवढे छान आणि एवढे सॉफ्ट होतात ना आपले हे लाडू. तर इथं माझे बांधून झाले आहेत. तर एक लिटर पाणी आटायला लय वेळ लागत नाही ताईंनो. आणि जर का तुम्हाला जास्त म्हणजे पातळ चाचणी घ्यायची असेल तर त्यापेक्षा घेऊ शकता. पण इथं छान झालेले आहेत लाडू, खायलासुद्धा खूप छान झाले होते. तर पहा असे बांधून घेतले तर ती शिदोरी द्यायची आहे आम्हाला. तर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.